खोपोली नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये दिनेश थोरवे यांच्या नावाची चर्चा. खोपोली सुरज सुरवसे. खोपोली नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका काही दिवसांवर येऊन थांबल्या आहेत. प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. यात प्रभाग क्रमांक 5 मध्ये दिनेश थोरवे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून त्यांच्या कार्याची दखल सध्या मतदार घेत असल्याचे पहावयास मिळत आहे. दिनेश थोरवे यांच्या नेतृत्वाखाली खोपोली नगरीत अनेक विकास कामे पार पडली असून त्यांच्या स्थानिक वास्तव्याच्या प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी स्थानिकांनीच आग्रह धरला असून आमदार महेंद्र थोरवे यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांना पाहिले जाते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून दिनेश थोरवे यांनी लाखो रुपयांचा निधी खोपोलीसाठी मिळवून दिला असून त्यातून प्रचंड प्रमाणात विकास कामे मार्गी लागली आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांचे पाठबळ आणि स्थानिक मतदारांचे मनोबळ यांच्या सहकार्याने दिनेश थोरवे यांना या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे प्रथमदर्शनी पहावयास मिळत आहे.